नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. वर्तमान काळातील कर्म आणि त्याग यावर भविष्यकाळातील आपली जडणघडण होत असते. आजचा सुविचार आपण बघितला, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
जर तुम्हाला आमचे सिटी न्यूज चॅनेल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचे चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सॲपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. ब्रेकनंतर पाहूया बातम्या. गुन्हे शाखेनं वारंवार पाळत ठेवून अट्टल मोटरसायकल चोराला अटक केली आहे. त्याच्याकडून 2,40,000च्या 8 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या आहेत. गाडगेनगर, राजापेठ व कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरलेल्या या मोटरसायकल आहेत. या चोरट्याचा दुसरा साथीदार फरार असून आणखीही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांना वाटते आहे. गुन्हे शाखेनं मोठ्या शिताफीने अट्टल दुचाकी चोराला पकडला आहे. अमरावती शहरामध्ये वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त संजय बाविस्कर यांनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत विशेष पथक तयार केलं. या पथकामध्ये गुन्हे शाखेचे सय्यद इम्रान अली शौकत अली बक्कल नंबर 395 व मोहम्मद एजाज मदार शाह बक्कल नंबर 204 यांना नेमण्यात आलं. या पथकाने मोटरसायकल चोरीच्या घटनास्थळांवर वारंवार पाळत ठेवून 2 आरोपींची नावं निष्पन्न केले. त्यापैकी आरोप जुबेर खान वल मेहबूब खान वय वर्ष 30 याला पोलिसांनी पकडला आहे. जुबेर खान हा वलगाव मार्गावरील सुफियान नगर नंबर 2 येथे राहतो. याला शिताफीने 8 मार्चच्या दुपारी ताब्यात घेऊन त्याच्याकडून चोरी केलेल्या 8 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. त्याचा दुसरा साथीदार फरार असून तो सापडल्यानंतर आणखीही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांना वाटते आहे. गाडगेनगर, राजापेठ, कोतवाली आदी पोलीस ठाण्यांच्या हद्दीमधील या मोटरसायकल आहेत ज्या आरोपीने चोरी केल्या.
ही कारवाई पोलीस आयुक्त संजय बाविस्कर, पोलीस उपायुक्त सोळंके, उपायुक्त सातव, उपायुक्त चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक KM Punkar, police उपनिरीक्षक रामगीते, कोडापे, जगताप, इम्रान, एजाज जावेद, राजूअप्पा मिश्रा, पोलीस कॉन्स्टेबल नांदे, मोहम्मद सुलतान, दत्ता यांनी पार पाडली. चोरीच्या एकूण 8 मोटरसायकली ज्यांची किंमत 2,40,000 रुपये आहे, एवढा माल पोलिसांनी हस्तगत केला आहे.
अमरावती शहरामध्ये ज्या वारंवार मोटरसायकल चोऱ्या होत आहेत त्यासाठी माननीय पोलीस आयुक्त साहेब यांनी एक विशेष पथक तयार केले होते. त्यासाठी क्राईमचे कर्मचारी मोहम्मद इम्रान आणि एजाज शहा यांना नेमण्यात आलेले होते. त्यांनी अथक परिश्रम घेऊन व पाळत ठेवून आरोपी जुबेर खान, महबूब खान यास शिताफीने अटक केली व त्याच्याकडून आतापर्यंत अमरावती शहरामधून राजापेठ, गाडगेनगर, कोतवाली इथून चोरी गेलेल्या 8 मोटरसायकली जप्त करण्यात यश आलेलं आहे. त्याचा एक साथीदार फरार आहे, तो मिळून आल्यानंतर अजूनही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता आहे.
सर, कबुली किती गुन्ह्यांची दिली?
8 सध्याच्या रिकव्हर तेच म्हणून.
राजकीय पक्ष प्रतिनिधी व पत्रकारांसाठी स्वीपबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यशाळा घेण्यात आली. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार स्वीप कार्यक्रमांतर्गत EVM व VVPAT यंत्रणेबाबत जनजागृतीसाठी असलेल्या या कार्यशाळेत पक्ष प्रतिनिधी व पत्रकार बांधवांनी चाचणी मतदान प्रात्यक्षिकात सहभाग घेतला. आयोगाच्या आदेशानुसार जिल्हा निवडणूक कार्यालयाकडून स्वीपबाबत सर्व क्षेत्रातील नागरिक, उद्योगपती, व्यावसायिक, विद्यार्थी यासह विविध घटकांसाठी शिक्षण संस्था, औद्योगिक संस्था, विद्यापीठ यांच्यासाठी कार्यशाळांचं आयोजन सातत्याने करण्यात येत आहे. या अंतर्गत अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पत्रकारांसाठी व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसाठी स्वीपबाबत कार्यशाळा घेण्यात आली. उपजिल्हा निवडणूक अधिकारी शरद पाटील, उपविभागीय अधिकारी उदयसिंह राजपूत यांच्यासह विविध पक्षांचे प्रतिनिधी व पत्रकार बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पाटील यावेळी म्हणाले की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019च्या अनुषंगाने मतदारांमध्ये मतदानाविषयी जाणीव जागृती निर्माण करण्यासाठी विविध कार्यालयात मतदार जागृती मंच स्थापण्यासह कार्यशाळांचं आयोजन होत आहे. EVM व VVPAT ही अत्यंत पारदर्शक व उमेदवाराला त्याचवेळी आपल्या मताची मशीनने केलेली नोंदणी पडताळून पाहता येण्याची तरतूद असलेली विश्वासार्ह यंत्रणा आहे. नोंद तपासल्यानंतर हरकत घ्यायची असल्याची तत्क्षणी तक्रारीची तरतूदही आहे. या यंत्रणेबाबत जनजागृतीसाठी जिल्हाभर गत 2 महिन्यांपासून मॉकपोल आदी कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. या यंत्रणेत ballot unit, control unit, VVPAT मशीनचा अंतर्भाव आहे.
मतदान केंद्रावर ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांसाठी रॅम्प व व्हीलचेअरची व्यवस्था करण्यात येणार आहे, असंही ते म्हणाले. यावेळी राजकीय पक्ष प्रतिनिधी व पत्रकार बांधवांनी EVM व VVPAT यंत्रणेवर चाचणी मतदानात सहभागी होऊन मतदान यंत्रणेची संपूर्ण प्रक्रिया समजावून घेतली.
हां, बोला की.
आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये EVM सोबतच VVPAT वापरण्याचा निर्णय भारत निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. हे EVM आणि VVPAT ही यंत्रणा ही अभेद्य असून तिला कुठल्याही प्रकारचं हॅकिंग करता येत नाही, कुठल्याही प्रकारचा मतदानाचा किंवा काउंटिंगचा घोटाळा करता येत नाही. याची खातरजमा राजकीय पक्षांना आणि पत्रकारांना पटवण्यासाठी आज विशेष कार्यशाळा जिल्हाधिकारी कार्यालयात घेण्यात आली. या कार्यशाळेला राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आणि पत्रकार मित्र उपस्थित होते. या कार्यशाळेमध्ये त्यांनी EVM आणि VVPAT या यंत्रणेबद्दल माहिती तर घेतलीच, पण त्याचसोबत त्यांनी स्वतः मतदान करून बघितलं आणि जेवढं मतदान झालं होतं, कंट्रोल युनिटमध्ये जेवढ्या मतांची नोंद झाली तेवढीच मतं VVPATमध्ये पडलेली आहेत आणि ती त्याच उमेदवाराला पडलेली आहेत याची स्वतः चक्षुर्वै सत्यम अशी खात्री त्यांनी केली. आणि सगळ्यांनी कार्यशाळेच्या शेवटी या EVM आणि VVPAT यंत्रणेवर आपला ठाम विश्वास व्यक्त केला. विश्वासपेक्षा मी म्हणेन की त्यांची खात्री झालेली आहे, कारण विश्वास हा इतरांचा अनुभव असतो, ज्ञान हे तुमचं असतं. जे तुम्ही जाणता ते तुम्हाला मानण्याची गरज नसते. आणि आता EVM आणि VVPAT हे खणखणीत नाणं आहे, चोख आहे, याची खात्री यांनी पटवून घेतल्यामुळे ते जाणायला लागले की हे अतिशय उत्तम असं यंत्र आहे ज्याच्यात कुठल्याही प्रकारचा घोटाळा होऊ शकत नाही, त्याला तीळ मात्रही वाव नाही. धन्यवाद.
सातव्या वेतन आयोगाबाबत असलेला संभ्रम दूर करण्यासाठी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीत आमदार श्रीकांत देशपांडे यांनी मार्गदर्शन केलं. सातवा वेतन आयोगाबाबत मुख्याध्यापक व शिक्षकांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे बैठक घेण्यात आली. आमदार श्रीकांत देशपांडे यांनी या बैठकीत मार्गदर्शन केलं.
महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सातव्या वेतन आयोगाबद्दल बराच संभ्रम अनेकांच्या मनात अनेक दिवस होता.
तुम्ही किती वाचता मला माहीत नाही, पण बक्षी समितीसोबत 5 तास 40 मिनिटाची एक मॅरेथॉन बैठक शिक्षक आघाडीने घेतली आणि जे निवेदन बक्षी समितीला सातव्या वेतन आयोगाकरता दिलं त्या निवेदनाच्या प्रती देखील व्हॉट्सअपवर, ईमेलवर आणि इतर माध्यमांद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आपण ते वाचलं नसेल तर जरूर वाचा. अगदी 7 रात्र जागून चट्टोपाध्यायापासून तर आतापर्यंत हे सगळे विषय त्या निवेदनातून पूर्णपणे मांडले.
पूर्ण सीझनमध्ये तक्रारदाराच्या लाकडाच्या गाडीवर कारवाई न करण्यासाठी आरोपी वनपाल राजू यादवराव साबळे यांनी 10,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली. तक्रारदाराच्या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून वनपाल साबळे यांना लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली आहे. तक्रारदार हे लाकडांचे व्यापारी असून ते शेतकऱ्यांकडून लाकडे खरेदी करून आरा मशीन व्यापाऱ्यांना विकतात. 29 जानेवारी 2019 रोजी लाकडाचा माल खरेदी करून लोणी येथून आष्टी मार्गाने अमरावती येथे जात असताना सहूर व धाडी गावचे मध्ये वन विभागाचे वनपाल साबळे यांनी गाडी थांबवून पूर्ण सीझनमध्ये तक्रारदाराच्या लाकडाच्या गाडीवर कारवाई न करण्यासाठी 10,000 रुपये लाचेची मागणी केली. तसंच त्यांच्या मोबाईलवरून कॉल करून त्यांना लोणी येथे 10,000 रुपये घेऊन भेटण्यासाठी बोलवलं अशी तक्रार तक्रारदाराने अँटी करप्शन ब्युरोला दिली असता अँटी करप्शन ब्युरोने सापळा रचला व वनपरिक्षेत्र कार्यालयाचे वनपाल राजू यादवराव साबळे यांना लाच घेताना रंगेहात अटक केली आहे. अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक पंजाबराव डोंगरदिवे, पोलीस उपअधीक्षक गजानन पडघन यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक राजवंत आठवले, कैलास सानप, शेखर दहीकर, प्रमोद धानोरकर, गजानन शेंडे, राजेश कोचे, पंकज बोरसे, अकबर यांनी ही कारवाई केली आहे. भाजी बाजार येथील अमरावती महानगरपालिकेच्या दवाखान्यासमोर नवीन बोरवेल केली, मात्र या ठिकाणी अद्यापही मोटर बसवण्यात आली नाही, त्यामुळे ही जागा धोकादायक झाली आहे. येथे तातडीने मोटर बसवण्याची मागणी नागरिकांची आहे. भाजी बाजार येथील अमरावती महानगरपालिकेच्या दवाखान्यासमोर जुने बोरिंग होते, जुनी बोरवेल होती, ती कॅन्सल करून तिथे नवीन बोरवेल करण्यात आली, परंतु या बोरवेलवर अद्यापही मोटर फिट करण्यात आलेली नाही. धोकादायक स्थितीत ही जागा आहे, तेव्हा येथे त्वरित मोटर लावून ही धोकादायक परिस्थिती दूर करावी अशी नागरिकांची मागणी आहे.
आपका शुभ नाम?
राजेंद्र बाबू मल्ल.
राजेश भाई, क्या कहना चाहते हैं आप?
यहाँ 8 से 10 रोज हो गया है बोरिंग किया हुआ है और यहाँ बच्चे खेलते रहते हैं. यहाँ अगर कुछ दुर्घटना हो गई तो उसको जवाबदार कौन रहेगा? तो एक आधा बच्चा ये खोल खोला के अंदर पाइप में चले गया तो इस पर जल्दी से जल्दी मशीन लगाने का काम करो.
गेल्या अनेक दिवसापासून महानगरपालिकेचा भाजी बाजार येथील दवाखान्यासमोर जी बोरिंग खोदली आहे, त्या बोरिंगमध्ये अद्याप मशीन टाकल्या नाही गेली. ती बोरिंग कोणी खोदली, कोणत्या सन्मान्य सदस्यांनी ती सुचवली आहे, ते मी आता बघून घेतो आणि त्यामध्ये त्या संबंधित ठेकेदाराला ताबडतोब त्या बोरिंगच्या खड्ड्यात मशीन टाकण्याचे आदेश देतो आणि ताबडतोब ते काम मी त्यांच्याकडनं करून घेतो. धन्यवाद.
महिला दिनानिमित्त ठिकठिकाणी कार्यक्रमांचं, सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं. शारदा उद्योग मंदिर येथे परिस्थितीशी झगडून कुटुंबाचं पालनपोषण करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. राणी पद्मिनी राजपूत महिला संघटना व अखिल भारतीय क्षत्रिय महासभेच्या संयुक्त विद्यमाने सत्कार समारंभ घेण्यात आला. तर तहसील समोर गाडी लावून आपल्या कुटुंबाला हातभार लावणाऱ्या महिलेशी सिटी न्यूज प्रतिनिधींनी महिला दिनानिमित्त बातचीत केली. जागतिक महिला दिनानिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे नारीचा सन्मान होतो तिथे देवता वास करतात, रमतात, असं भारतीय संस्कृती सांगते. शारदा उद्योग मंदिर येथे महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. हलाखीच्या परिस्थितीला न घाबरता आलेल्या संकटाला तोंड देत ज्यांनी हिरिरीने हुरूपाने आपलं कुटुंब सावरलं अशा महिलांना शारदा उद्योग मंदिरमध्ये गौरवण्यात आलं. या महिलांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी शारदा उद्योग मंदिरच्या पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
सायकलच्या दुकानाची सुरुवात तर कधी विचारही नव्हता केला की असं काहीतरी होईल यांच्या तब्येतीचा प्रॉब्लेममुळे. पण ठीक आहे परिस्थिती. आणि माझं तरी एक मत आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात एक हा संघर्ष, असा एक प्रसंग आलाच पाहिजे, कारण हा कला एक रंगमंच आहे. असा संघर्ष आल्यानंतरच सर्व कलाकारांचे चेहरे समोर येतात. प्रत्येकाला हा संघर्ष आवश्यक आहे.
राणी पद्मिनी राजपूत महिला संघटनेच्या वतीनं प्रतिभाचा सन्मान प्रतिभाच्या घरात हा कार्यक्रम महिला दिनानिमित्त घेण्यात आला. यामध्ये कविता शिखरवार व येवतीकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेच्या अध्यक्ष सुषमा ठाकूर, भाग्यश्री सेंगर, श्रद्धा गेहलोत, दीपाली मौर्य, भूमिका सिसोदिया, मालती सिसोदिया, संजीवनी दीक्षित, कुसुम जनवार, संगीता ठाकूर, ज्योती ठाकूर, अनुराधा मौर्य, रुपाली येवतीकर, बबिता पवार यांच्यासह मोठ्या संख्येनं संघटनेच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या. राणी पद्मिनी राजपूत महिला संघटना व अखिल भारतीय क्षत्रिय महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम घेण्यात आला.
आणि महिलांनी तलवार चालवावी असं माझ्या वडिलांची इच्छा होती.
आणि ती इच्छा मी पूर्ण केली. अमरावती जिल्ह्यामध्ये पूर्ण तलवारबाजीचं संघटन मी चालवते. आतापर्यंत 20 राष्ट्रीय खेळाडू, आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि राष्ट्रीय खेळाडूला मेडलिस्ट आहे. त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये सर्व सिनियर कॉलेजमध्ये 20 कॉलेजमध्ये तलवारबाजीचे खेळाडू मुली माझ्या तलवारबाजी खेळून त्यांनी शासकीय नोकरीमध्ये सुद्धा त्यांनी मान पटकवलेला आहे. त्याचबरोबर ग्रामीण मुली अमरावती शहरापेक्षा सर्वात जास्त या तलवारबाजी स्पर्धेमध्ये त्या उतरत आहे. त्याचबरोबर एका माझ्या खेळाडूला छत्रपती अवॉर्ड संयुक्त समूहशीला मिळालेला आहे. त्याचबरोबर अमरावती महानगरपालिकेचा क्रीडारत्न पुरस्कार डॉक्टर नीरव पांड्याला मिळालेला आहे. त्याचबरोबर 2 खेळाडूंना माझ्या जिल्हा क्रीडा पुरस्काराचे सन्मानित आहे. मला सुद्धा जिल्हा क्रीडा पुरस्कार मिळाला आहे आणि सध्या मागल्या वर्षी जिजामाता राज्य क्रीडा तलवारबाजी स्पर्धेसुद्धा मला मिळाला आहे. आणि या सर्वांचं जे प्रेरणास्त्रोत आहे माझ्या आईवडील तर आहेच आहे, पण माझी राजपूत संघटना आहे की ज्यांनी या महिला संघटनेने मला वर्ग 12वीपासूनच मला त्यांनी त्याचे धडे दिलेले होते आणि त्या धड्याची मी आज तिथे पूर्णता केलेली आहे. आणि आजच्या या महिला दिनी सुद्धा यांना सर्व येऊन माझ्या पाठीशी आहे, तेव्हा मी इथेच न थांबता पुढे जाण्याचा मी प्रयत्न करेल असे आजच्या क्षणी मी आशा करते. त्याचबरोबर आज महिला दिनी मला एवढंच सांगायचं आहे की स्त्री म्हणून हत्या मोठ्या प्रमाणात होत आहे, ती महिलांनी परत एकत्र येऊन ती थांबवल्या गेली पाहिजे आहे. आणि त्याचबरोबर आज सध्या झालेला आज सैनिकांमध्ये महिलांची संख्या कमी आहे, त्याकरताही मुलींनी सैनिकी क्षेत्रामध्ये जावं अशी आशा अपेक्षा करते.
अनेक महिला प्राप्त परिस्थितीला तोंड देत घर सांभाळून कष्ट करत आहेत. घरातील व बाहेरील अशा दोन्ही भूमिका त्या पार पाडून आपल्या कुटुंबाचं भरण पोषण करत आहेत. तहसील समोर काम करणाऱ्या, गाडी लावणाऱ्या एका महिलेची ही मुलाखत. तिला ना सत्काराची अपेक्षा आहे ना मोमेंटोची. तिला अपेक्षा आहे फक्त दोन वेळच्या जेवणाची, दोन वेळची भाकरी मिळण्याची.
किती दिवसापासून तुम्ही हे गाडी लावता?
1-1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला. तुम्ही हे रोजगार का निवडला?
आर्थिक परिस्थिती नाजूक आहे आपल्या घरची, त्याच्यामुळे.
जवळपास रोजाना किती बचत होते तुम्हाला याच्यात?
100-150 रुपये.
कॉम्रेड गोविंद पानसरे प्रेरित कॉम्रेड अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन अमरावतीमध्ये सुरू आहे. मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात सुरू असलेल्या या साहित्य संमेलनामध्ये साहित्यिक विचारवंतांनी हजेरी लावली आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे प्रेरित 9वे कॉम्रेड अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहात आयोजित करण्यात आलं आहे. 2 दिवसीय या संमेलनाचं उद्घाटन नागपूरचे प्रख्यात विचारवंत डॉक्टर यशवंत मनोहर यांच्या अध्यक्षतेखाली होत आहे. शाहीर संभाजी भगत यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. नामवंत लेखक कलावंत या संमेलनाला उपस्थित झाले आहेत. कॉम्रेड गोविंद पानसरे प्रेरित 9व्या अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलनाच्या आयोजनाचा मान अमरावतीला मिळाला आहे. गाडगे नगरातील संत गाडगेबाबा समाधी मंदिर येथे हे संमेलन होत आहे. उद्घाटन कार्यक्रमाला श्री शिवाजी संस्थेचे उपाध्यक्ष व माजी आमदार Nareshchandra Thakare, Uddhav Kamble, doctor BR Waghmare, doctor Mehboob Sayyad, doctor Ashok Palvekar, प्राध्यापक डॉक्टर राकेश वानखडे, डॉक्टर समाधान इंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे यांनी संमेलनात मार्गदर्शन केलं. मासिकांचं विमोचन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या संमेलनामध्ये अण्णाभाऊ साठे लिखित साहित्यांचं पुस्तकांचे स्टॉल उपलब्ध आहेत.
म्हणजे कालचं शिक्षणाचं प्रमाण आणि आजचं शिक्षणाचं प्रमाण जर पाहिलं तर त्याची तुलना होऊ शकते. मात्र एवढी विद्वान आणि सुशिक्षित पिढी निर्माण झाल्यानंतर आणि सर्व समाजातील निर्माण झाल्यानंतरही आज त्या प्रारंभापेक्षा अधिक प्रारंभात आपण जीवन जगतो आहे का असं वाटायला लागतं. निश्चितच या गोष्टीच्या कुठंतरी आपण जी सुशिक्षित पिढी म्हणून आपल्याला म्हणून घेतो त्यांनी निश्चित कुठेतरी विचार करण्याची गरज आहे असं मला वाटतं. शिक्षणाचा अर्थ अलीकडच्या पिढीनं एवढाच घेतलेला दिसते. पूर्वीची जी अशिक्षित पिढी आपण ज्यांना म्हणत होतो त्यांनी जी काही क्रांती केली, क्रांती करणाऱ्याला साथ दिली, त्यांनी समाजाचं कुठंतरी जो समाज मागासलेला आहे, जो समाज गरीब, पीडित, शोषित आहे, ज्यांना अनेक हाल अपेष्टांना समोर जावं लागत आहे, तो मग शेतकरी असो, कष्टकरी असो, अनेक खेड्या ग्रामीण भागामध्ये उद्योग धंदे करणारा.
अमरावतीमध्ये आजपासून कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने नववं साहित्य संमेलन सुरू झालेलं आहे. या साहित्य संमेलनाचा प्रारंभ कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी केला, ज्यांची हत्या झालेली आहे. 2009मध्ये त्यांच्या डोक्यात एक विचार आला, आपल्या देशामध्ये जेवढे परिवर्तनवादी लोक आहेत, पुरोगामी लोक आहेत, डावे लोक आहेत, क्रांतिकारी लोक आहेत, सामाजिक बदलासाठी लढणारे लोक आहेत, ते एकत्र कधी येत नाहीत. त्यांच्या त्यांच्यातील मतभेदामुळे ते स्वतंत्र स्वतंत्र काम करतात. त्यांना एकत्र आणण्यासाठी अण्णाभाऊंच्या नावाने जर संमेलन भरवलं तर ते ऐकण्यासाठी, त्यांच्यावर बोलण्यासाठी सगळे लोक आपल्या जाती पाती पंथ गट तट विसरून एकत्र येतील असं कॉम्रेड गोविंद पानसरे यांना वाटलं आणि त्यातून पहिलं संमेलन कोल्हापूरला झालं ते 2009ला. मग त्यानंतर महाराष्ट्रभर ह्या संमेलनाची एक मोहीम चालू झाली. ते नागपूरला झालं, ते नाशिकला झालं, ते नगरला झालं, सावंतवाडीला झालं, असं करत करत आपण हे 9वं संमेलन इथे घेतो आहोत. याच्यानंतर 10वं धुळ्याला होणार आहे आणि 11वं नारायणगावला होणार आहे. पानसरेंच्या नंतर ह्या संमेलनाची सगळी सूत्रसंचलनं मी घेतलेली आहेत. त्यांची एक कमिटी आहे आणि ती कमिटी ठरवते कुठे संमेलन घ्यायचं, कसं घ्यायचं, काय करायचं वगैरे वगैरे. आणि या संमेलनाला तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात येतो, ह्याचा आम्हाला खूप आनंद होतो. अण्णाभाऊंचं साहित्य आणि प्राप्त परिस्थितीमध्ये त्या साहित्याचा काय उपयोग आहे, त्यांच्या विचाराचा काय उपयोग आहे, ही बदलती राजकीय धार्मिक परिस्थिती आहे, तिचं आकलन करून घेण्यासाठी अण्णाभाऊ कुठे कुठे उपयोगी पडतात, अशा विषयांवर चर्चा होते, जी इथे उद्यापर्यंत होणार आहे. उद्या संमेलनाचा दुसरा दिवस आहे आणि समारोपामध्ये मी जे भाषण करणार आहे तो आपल्या देशामध्ये वाढणारा मूलतत्ववाद, धर्माच्या नावाने राष्ट्र सुरू करण्याच्या हालचाली आणि त्याचे होणारे परिणाम, माणसाच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर येणाऱ्या मर्यादा, राजकारणाला आलेलं अवास्तव महत्त्व आणि हे खाणाऱ्यांचं राजकारण आलं आहे. जो बलवान आहे तो जिंकणार आहे, जो दुर्बल आहे तो हरणार आहे, अशा पद्धतीची एक लोकशाही आपल्यासमोर आलेली आहे. राष्ट्रवादाच्या नव्या कल्पना आलेल्या आहेत ज्या धर्माशी जोडल्या गेलेल्या आहेत. राष्ट्रवादाच्या नव्या कल्पना आलेल्या आहेत ज्या व्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा घालणार आहेत. अशा प्रकारचे विचार उद्या मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही ऐकायला जरूर या. धन्यवाद.
मातंग समाजाला अ ब क ड वर्गीकरणानुसार स्वतंत्र आरक्षण मिळावं यासाठी बीड जिल्ह्यातील संजय ताकतोडे याने जलसमाधी घेतली. या घटनेला दोषी असलेल्या सरकारचा निषेध करण्यासाठी मातंग समाजातर्फे मातंग समाज सकल मोर्चाचं आयोजन 18 मार्चला करण्यात आलंय.
दिनांक 5 मार्चला बीड जिल्ह्यातील केज गावातील साडेगावचा लहुजी शक्ती सेनेचा अध्यक्ष हनुमंत ताकतोडे यांचा भाऊ संजय ताकतोडे यांनी जलसमाधी घेऊन मातंग समाजाला अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण लोकसंख्येप्रमाणे करावं, तसेच मुंबईच्या विद्यापीठाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे हे नाव देण्यात यावं अशा पद्धतीसाठी त्यांना आपला मरणाच्या अगोदर व्हिडिओ व्हायरल केला होता आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांना आणि इतर राज्य शासनांना त्यांना कळवलं होतं की माझा हा बलिदान ह्या समाजासाठी आहे, जर तुम्ही आता जर ऐकत नसेल तर ह्या आमचा पुरा समाज उग्ररूप धारण करणार आहे. म्हणून त्या अनुषंगाने त्याने जी घेतलेली जलसमाधी ही मातंग समाजासाठी आज अस्तित्वाची बाब झाली असून येणाऱ्या 18 तारखेला सकाळी 11 वाजता राजकमल चौकातून राजकमल ते कलेक्टर ऑफिसपर्यंत सकल मातंग समाजाच्या वतीनं विविध संघटनेच्या वतीनं हजारोच्या संख्येनं भव्य मोर्चा निघणार आहे. तरी मातंग समाजांना नम्र विनंती करतो की येणाऱ्या 18 तारखेला सकाळी 11 वाजता राजकमल चौकामध्ये जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
भारताचे अंतिम बादशाह बहादूर शाह जफर यांच्यावर इंग्रजांनी स्वातंत्र्य संग्राम छेडण्याचा आरोप ठेवून त्यांना देशाबाहेर काढलं. बहादूर शाह जफरला रंगून येथे पाठवण्यात आलं. तो दिवस म्हणजे 9 मार्च 1858.
सन 1857 की आज़ादी की लड़ाई हम हार गए और चतुर रानी विक्टोरिया के आदेश पर भारत के अंतिम बादशाह बहादुर शाह जफर को उनके निकटतम परिवार पर लाल किले में मुकदमा चलाया गया और जानकारी अनुसार दिनांक 9 मार्च 1858 को आगबोट द्वारा उन्हें रंगून के लिए देश निकाला दिया गया, जहां उनकी मृत्यु हुई. जफर कह गए, कितना बदनसीब है जफर, दफन के लिए 2 गज जमी भी न मिली कुएं यार में. वो दिन आज ही का दिन था, 9 मार्च.
जर तुम्हाला आमचे सिटी न्यूज चॅनेल टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या आणि निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवरील ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आहे आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची वा काही सुचवायचे असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता सिटी न्यूज कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भुवन समोर, मोर्शी रोड, अमरावती. आमचा फोन नंबर आहे 9403620111 आणि वेबसाईट आहे www.citynews.net.in. अचूक, सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत रहा अमरावतीचं नंबर 1 चॅनेल, फक्त सिटी न्यूज. बातमी आमची, विश्वास तुमचा.